किती दिवसाची आहे?
जानेवारीत लावली फार या ना
जानेवारीमध्ये.
8 महिने झाली.
किती?
8 महिने.
व्हाईट शेवंती बापू?
बाकी बाकी वाईट वाईट हे बघा डबल फुट
हां, भाग्यश्री. हां, म्हणजे बापू अशी फुटत नाही
कुठं ती पण नाहीच ना म्हणतो की नाहीच.
एवढी नाही का?
जानेवारीत लावली. हा हा
म्हणजे शेतकरी मित्र, हा काय बेनिफिट आहे? म्हणजे याला किती दिवस झाले बापू म्हणे?
8 महिने, 8वा महिना चालू आहे.
8वा महिना चालू आहे. आणि हिची जर आता आपण जर फुटवे जर पाहिली,
नवीन आहे सगळं हे जुनं फुटे इथे जुनं जुनं इथेच संपली.
हां, जुनी इथं संपलेली, बरोबर, आणि ही नवीन वर परत चालू झाली.
हा इथं नवीन चालू झाली.
किती खर्च आला बापू हिला ह्या 1.5 एकराला, ह्या शेवंतीला?
कसला त्याला
हिला बॅगा किती टाकल्या भूमी अमृतच्या?
20 20.
हां, 20 बॅग.
हा काहीच नाही.
त्याच्यानंतर अजून दुसरं काहीच नाही.
24 24 टाकले 2 बॅग.
24 24 2 बॅगा.
हा
म्हणजे हे जे फुटवा आहे बापू, असं फुटवा निघत नाही का?
नाही ते बघा नाही निघत.
तुम्ही मगाशी मला म्हणत होते नाही का? शेतकरी मित्र, याच्यातून संदेश काय आहे? म्हणजे एवढं लांब आम्ही आलो आहे त्याचं कारण काय आहे का, याचा डबल फुटवा निघत नाही शेवंतीचा, एवढा फुटवा निघत नाही.
8 महिने झाले चालू.
आणि अतिशयोक्ती ही आहे का भूमी अमृत खताचा खाली बेस याला लिक्विड सोडेल बापू
लिक्विड थोड्या प्रमाणावर, लय नाही.
नाही का?
नाही
तरी किती?
लय याला 13 0 45 गुण आणि 0 52 34 गुण सोडले आतापर्यंत.
अच्छा, हां, फक्त खाली, अच्छा, म्हणजे खाली बेसल डोसला फक्त भूमी अमृत 20 ग्रॅम आहे आणि हे बाकी सोडेल, बरोबर.
13 40 13 थोडं. हां
याच्या आत्तापर्यंत किती पहिले ज्यावेळेस होते त्यावेळेस किती तोडे झाली ते?
ते लय थोडे चौथ्या दिवशी थोडा चालू आहे.
अच्छा, आणि आपल्याला पैसे किती झाले? ताई काहीतरी म्हणत होते तरी <laughs> व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही शेतकरी मित्र, पण सगळ्यात महत्त्वाचं बापूचं म्हणणं हे आलं होतं का एवढं हां करपा नाही.
पैसे पैसे चांगले झाले ते. करपा कुठे आहे? करपा नाही ना.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जसं म्हणता ना बापू, खरोखर फुटवे पहा ना, म्हणजे तोडल्यानंतर एवढे फुटवे निघत नाही. म्हणजे आज व्हिडिओ शूटिंग घ्यायचं कारणच हे आहे, म्हणजे झाडाला जी ताकद पाहिजे ती भूमी अमृत खताच्या माध्यमातून मिळून जाते. हे एक ह्याच्यातून खूप मोठा संदेश आहे. आता केव्हा चालू आहे बापू ही?
चालूच आहे आता, उद्या तोडायचं.
चालू झाली का?
हा बंद झालीच नाही आता.
अच्छा, आता काय भाव आहे?
100 120 100.
120 100.
हा
तारीख आहे आज 11 ऑगस्ट 2024. शेतकरी मित्र हो, याच्यातून तुम्हाला एक सांगाल, जर तुम्ही फुल शेती जर करत असाल तर 100 नाही 200% खाली भूमी अमृत खत वापरा तुम्ही. तुम्ही मगाशी डाळिंबाचा प्लॉटचा व्हिडिओ पण पाहिला असेल आणि हा पण पहा, म्हणजे खरोखर अतिशयोक्ती आहे.
बघा ना नवीन चालू झाली पण नवीन चालू झाली सारखीच आहे ना.
हां हां, म्हणजे असं कोणी म्हणा हा नवीन लागवड आहे बस. हां हां, म्हणजे पाहण्यासारखा प्लॉट आहे, नजरेत भरणारा प्लॉट आहे. जवळपास 1.5 एकराचा प्लॉट आहे.
खालचं.
इकडे खाली काय आहे बापू?
खाली शेवटी.
हा का?
हा.
सगळ्यात महत्त्वाची काळोखी पान बापू. हा, कुठं करपा नाही, काय नाही, काय नाही.
काळ डबल लय होती.
हा हां
डबल पहिली आता संपलेली, परत चालू झाली.
हां, नाही सगळ्यात मोठं तेच ना मग. हां, म्हणजे डबल तोडा. म्हणजे पहिली पहिली किती दिवस चालली बापू?
ही आता मार्चपासून चालू आहे, एप्रिलपासून.
मार्च, एप्रिल.
हां हां, आता उद्या तोडायची परत.
अच्छा, परत.
हा, हे बघा ना कसं आहे, फरक आहे ना.
फरक म्हणजे का हो बापू, ते मग डाळिंबाचं ते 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 सर बोलत होते काय राव खरंच, ते म्हणे आम्ही असे रिझल्ट लई तिची शेती करतो पण असे रिझल्ट नाही पाहिले. ही पलीकडे ही आपली काय आहे?
ते आपली शेवटीची, पण बघा तुम्हाला इथं फोटो टाकतो जुने मी. हा, 5 महिन्यात किती फरक झाला ते.
कोणती ही शेवंती का?
हां, या 2-3 महिन्यात झाली आता.
ही किती दिवसाची लागड आहे?